नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बस ड्रायव्हर बाळासाहेब पाटील यांचा सेवानिवृत्ती निमित्त तुरचीमध्ये जंगी सत्कार. तासगाव बस आगारातील ज्येष्ठ बस चालक श्री बाळासाहेब केरू पाटील आज सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवेचा आजचा अंतिम दिवस होता. आज त्यांना दिलेली ड्युटी करत असताना बस घेऊन सकाळी 10च्या दरम्यान त्यांच्या मूळ गावी तुरची येथे आले असता गावकऱ्यांनी त्यांचा जंगी सत्कार केला. यावेळी गावातील मान्यवर, सांगली जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार, माजी पंचायत समिती सदस्य डी. के. नाना पाटील, ग्रामपंचायत सरपंच विकास दावरे, उपसरपंच इंद्रजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य कुंडलिक पाटील, संतोष पाटील, गोविंद कदम, भाऊसो खरात, सदाशिव खरात, युवा नेते गणेश पाटील, सोसायटी संचालक उद्धव पाटील, मच्छिंद्र पाटील हे उपस्थित होते. जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील यांनी बाळासाहेब पाटील व संजय बनसोडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी गावातील 200 ते 250 नागरिक व घाटमाता न्यूजचे पत्रकार शकील मुल्ला उपस्थित होते. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश सुर्वेची रिपोर्ट.